तर एकीकडे Sharad Pawar यांनी असं मुलाखतीमध्ये म्हटलेलं असतानाच दुसरीकडे Sharad Pawar यांच्याशी आम्ही चर्चा करू असं संजय राऊत म्हणाले. पवार साहेब त्यांच्या पक्षाचे 8 खासदार आहेत, त्यांच्या पक्षाच्या परिस्थिती आहेत जी मला माहिती नाही, सत्तेशिवाय काही लोक राहू शकत नाही, तसं ते त्यांच्याकडे आणि आमच्याकडे पण अशी काही लोक आहेत. देशामधील परिस्थिती शांत झाल्यावर आम्ही त्यावर बोलू असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.
नाही, ठीक आहे, त्या संदर्भात मी पवार साहेबांशी आम्ही चर्चा करू. पवार साहेबांच्या पक्षाचे 10 आमदार आहेत आणि 8 खासदार आहेत. ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आमच्या सगळ्यांचे. त्यांच्या पक्षामध्ये अंतर्गत काय परिस्थिती आहे मला माहित नाही, पण जर पवार साहेबांचे वक्तव्य असेल तर आम्ही जे म्हणतो की सत्तेशिवाय काही लोक राहू शकत नाहीत, असे काही लोक त्यांच्या पक्षामध्ये असतील जे आमच्याकडेही होते, जे निघून गेले. आता पाहू आम्ही, असं वाटतं की इंडिया आघाडीमध्ये किंवा महाराष्ट्र विकास आघाडी अधिक सक्रिय होण्याची गरज आहे, पण सध्या देशातली जी परिस्थिती आहे ती निवडल्यावर आम्ही त्याचा विचार करू. सगळ्यात आधी देशातल्या परिस्थितीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. चलो.